लाइव आया है, लाइव चल रहा है,
जागतिक मोबिलिटी शिखर परिषदेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत उद्घाटन. भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांच्या लष्करामध्ये माहितीचं आदानप्रदान करण्यासाठीच्या दुसऱ्या करारावर उभय देशांच्या स्वाक्षऱ्या.
ऐसा अरे शहर नहीं है।
राष्ट्रपती रामनाथ कोविंद चेक प्रजासत्ताकमध्ये दाखल, भारतीय व्यापार प्रतिनिधींची घेतली भेट. कुपोषणाऐवजी पर्यटनासाठी पालघर जिल्हा ओळखला जाईल असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विश्वास. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातला पाचवा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना आजपासून ओव्हलवर. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशात परिवहन सेवेला विश्वसनीय बनवण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण पावलं उचलली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज नवी दिल्लीत जागतिक मोबिलिटी शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेचं उद्घाटन करतील. देशात मल्टी मॉडेल परिवहन सेवा विकसित करण्यासाठी याचा फायदा होण्याची शक्यता आहे. परिवहनाबाबतची अशा प्रकारची वैचारिक परिषद देशात पहिल्यांदाच आयोजित करण्यात आली आहे. परिवहन क्षेत्रातल्या आव्हानांचा सामना करण्याच्या क्षमतेचा अंदाज यामुळे येऊ शकेल. भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांच्या लष्करात माहितीचं आदानप्रदान करण्यासाठीच्या दुसऱ्या मूलभूत करारावर स्वाक्षऱ्या झाल्यानं उभय देशांमधली संरक्षण सज्जता वाढणार आहे, असं संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. भारत आणि अमेरिका या देशांच्या संरक्षण मंत्र्यांमध्ये आणि परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांमध्ये काल नवी दिल्लीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. या चर्चेनंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. अमेरिकेचे संरक्षण मंत्री जेम्स मॅटिस, परराष्ट्र व्यवहार मंत्री मायकेल पॉम्पिओ आणि भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यावेळी उपस्थित होत्या. पुढच्या वर्षी भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर भारत आणि अमेरिकी लष्कराचा संयुक्त युद्धाभ्यास होणार असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. भारताला संरक्षण क्षेत्रात सर्व प्रकारे सहकार्य करायला अमेरिका कटिबद्ध असल्याची ग्वाही मॅटिस यांनी यावेळी दिली. या चर्चेमुळे भारत आणि अमेरिकेचे संबंध एका वेगळ्या स्तरावर जाऊन पोहोचले असून ही सकारात्मक चर्चा अत्यंत फलदायी ठरेल, असं सुषमा स्वराज यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. विविध द्विपक्षीय, क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर झालेल्या या चर्चेत व्यापारवृद्धी, दहशतवादाशी सामना, एच वन बी परवाना पत्र अशा अनेक बाबींचा समावेश होता.
एन एस जी में यथाशीघ्र भारत की सदस्यता के लिए साथ मिलकर कार्य करने पर सहमति व्यक्त की है। मित्रों, हमारे बीच रणनीतिक भागीदारी का एक महत्वपूर्ण घटक है कारोबार तथा निवेश। इस क्षेत्र में तेजी से बढ़ते हमारे संबंध और लोगों के बीच मजबूत होते संबंध हमारी रणनीतिक भागीदारी को आगे बढ़ा रहे हैं।
पत्रकार परिषदेनंतर पॉम्पिओ आणि मॅटिस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि दिवसभरात झालेल्या चर्चेबद्दल माहिती दिली. राष्ट्रपती रामनाथ कोविंद आपल्या तीन देशांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात काल चेक प्रजासत्ताकला पोहोचले. भारतीय उद्योजक प्रतिनिधींशी त्यांनी चर्चा केली. दोन्ही देशांदरम्यान हजारो वर्षांपासून असलेले संबंध आजही कायम आहेत. इथं राहणारे भारतीय आपल्या देशाचे सांस्कृतिक दूत आहेत, असं राष्ट्रपतींनी सांगितलं. चेक प्रजासत्ताकचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि इतर महत्वाच्या नेत्यांशी राष्ट्रपती कोविंद या दौऱ्यात चर्चा करतील. प्राग इथल्या चार्ल्स विद्यापीठात ते विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. कुपोषित बालकांसाठीचा पोषण आहार घराघरात पोहोचावा यासाठी पथदर्शी प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. यापुढे पालघर जिल्हा हा कुपोषणाऐवजी पर्यटनासाठी ओळखला जाईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. पालघर जिल्ह्यात जव्हार नगर परिषदेच्या शताब्दीपूर्ती पर्यटन महोत्सवाच्या सांगता समारंभात ते काल बोलत होते. ब वर्गात असलेल्या जव्हारला विशेष बाब म्हणून ब वर्गात वर्गीकरण करण्याची घोषणा त्यांनी केली. पालघरमधल्या आठशे पन्नास पथदिव्यांचं तसंच पालघर आदिवासी आणि पर्यटनाविषयीच्या संकेतस्थळाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. जव्हार इथं श्री विठू माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्या संजीवनी बाल उपचार केंद्रालाही मुख्यमंत्र्यांनी भेट दिली. जिल्हा प्रशासनामार्फत कातकरी उत्थान अभियान राबवण्यात येत असून या माध्यमातून घरोघरी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्यामुळे आदिवासींच्या जीवनात स्थैर्य येऊन कुपोषणाची आणि अनारोग्याची समस्या कमी व्हायला निश्चितच मदत होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. गणेशोत्सवासाठी मुंबई पुणे द्रुतगती मार्ग आणि कोल्हापूर मार्गे कोकणात जाणाऱ्या वाहनांना पथकरातून सवलत दिली जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे यांनी काल मंत्रालयात ही माहिती दिली. दहा ते तेरा सप्टेंबर या कालावधीत तसंच त्याच वाहनांना अनंत चतुर्दशी म्हणजेच तेवीस सप्टेंबरपर्यंत पथकरातून सवलत मिळणार आहे. कोकणात जाणाऱ्या वाहनांना गणेशोत्सव दोन हजार अठरा कोकण दर्शन या नावाचे स्टिकर्स पोलीस आणि प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं उपलब्ध करून दिले जातील.
दगडापासून मूर्ती घडवायला किंवा शिल्प तयार करायला ज्याला अनेक दिवस लागायचे तेच काम राजेश खर्डे आता केवळ काही तासातच करतोय आणि हे शक्य झालंय पंतप्रधान मुद्रा योजनेमुळं. अकोलापासून अवघ्या वीस किलोमीटरवर असलेला पातूर तालुका, या तालुक्यातल्या शिर्ला गावामध्ये तुकाराम खर्डे यांनी पंचवीस वर्षापूर्वी मूर्त्या घडवायला सुरुवात केली आणि त्यांचा वारसा त्यांच्या मुलाने म्हणजेच राजेशनं जपला. राजेशला पंतप्रधान मुद्रा योजनेची माहिती मिळताच त्यानं योजनेचा लाभ घेत कर्ज काढलं आणि या कर्जाच्या माध्यमातून मूर्ती घडविण्यासाठी लागणारी साधन सामुग्री विकत घेतली. त्यामुळं अवघ्या काही तासातच राजेश आता मूर्ती घडवत आहे.
हा जो धंदा आहे आमचा मूर्तिकलेचा, हा आमचा वडिलोपार्जित आहे. म्हणजे आजोबाही करत होते, त्याच्यावर पंजोबाही करत होते, आमचे वडीलही करत होते. वडिलापासनं आम्ही करत आहोत. म्हणजे पिढ्यानपिढ्या हा पिढ्यानपिढ्याचा हा पिढ्याचा धंदा आहे आमचा. आणि पहिले काय व्हायचं, पहिले मशीन वगैरे नव्हते आमच्याकडे आणि मशीन नसल्यामुळे आमचं जे कलाकौशल्य दिसायचं ते फक्त हाताचंच दिसायचं, हस्तकला म्हणून. आता मशीनद्वारे चांगले म्हणजे फिनिशिंग चांगली येते, दर्जेदार मूर्ती पण दिसते. मशीन्स आम्हाला मुद्रा लोनद्वारे मिळालेल्या आहेत. एकूण पन्नास हजार रुपये मुद्रा लोन मिळालं आम्हाला. त्याच्यामधलं वीस हजार रुपयाच्या मशिनरी घेतल्या आणि बाकीचे जे तीस हजार रुपये आहेत ते आम्ही सेट, बोर्ड आणि काही दगडासाठी, बारूद बत्तीसाठी खर्च केला. त्याच्यामुळे आमच्या धंद्याला चालना मिळाली.
त्यांनी तयार केलेल्या मूर्तींना ग्राहकांकडूनही चांगली पसंती मिळत आहे.
इथे मूर्त्या पण खूप सुंदर सुंदर आहेत आणि त्यांचं काम पण मला पाहून खूप छान वाटलं.
अतिशय चांगल्या प्रकारच्या मूर्त्या या बनवतात. मला वाटते संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा इथून या मूर्त्यांची मागणी आहे. अतिशय कलात्मक दर्जाचं यांचं काम आहे, कारण की या प्रकारच्या दगडात, अखंड दगडांमध्ये घडवलेल्या मूर्त्या आता क्वचितच पाहायला मिळतात. त्या इथे या अकोल्याजवळचं जे शिर्ला गाव आहे इथे आपल्याला बघायला मिळतात.
लुप्त पावत चाललेली मूर्तिकला जिवंत ठेवण्याचं काम राजेश करत आहे. खेडोपाडी पसरलेल्या राजेश खर्डेसारख्या लहान मोठ्या कारागिरांसाठी पंतप्रधान मुद्रा योजना वरदानच ठरत आहे.
ग्रामीण भागात चुलीवर स्वयंपाक केला जात असल्यामुळे वृक्षतोड, प्रदूषण, पर्यावरणाची हानी या समस्यांबरोबरच महिलांच्या आरोग्याच्या समस्या देखील निर्माण होत होत्या. मात्र केंद्र सरकारनं हाती घेतलेल्या उज्ज्वला योजनेमुळे पर्यावरण रक्षणाचं उद्दिष्ट साध्य होण्याबरोबरच ग्रामीण भागातल्या महिलांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळाला आहे. पाहूया वाशिम जिल्ह्याचा वृत्तांत.
देशात ग्रामीण भागात चुलीवर स्वयंपाक केला जातो आणि त्यासाठी वापर होत असतो तो लाकडाचा. त्यासाठी वृक्षतोड झाल्यानं पर्यावरणाची हानी तर होतेच, पण असा स्वयंपाक करणाऱ्या स्त्रीच्या आरोग्यावर देखील परिणाम होतो. वाशिम जिल्ह्यातही हेच चित्र होतं. मात्र कुटुंबातल्या स्त्रीचं आरोग्य चांगलं राहिलं तर कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहतं आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी एक सशक्त पिढी निर्माण करण्यामध्ये तिची मोलाची भूमिका लक्षात घेऊन केंद्र सरकारनं ग्रामीण भागासाठी उज्ज्वला योजना सुरू केली. स्वयंपाकाच्या गॅसची जोडणी मोफत देणाऱ्या या योजनेमुळे ग्रामीण भागातल्या महिलांचे चुलीवर स्वयंपाक करण्याचे कष्ट संपुष्टात आले.
आज सुरुवातीला गॅस नव्हते तेव्हापासून आम्हाला जड इंधन आणायला लागत जाई, दूरवर जाऊन उन्हात आणा त्या इंधन आणा जाई, घरात अन्न धुपट होत जाई, त्याच्यापासून डोळ्याला त्रास होत जात जाई, घर पुन्हा काळं होत जात जाई. आता तसं आम्हाला काही नाही, आम्हाला सुविधा चांगल्या आहेत, डोळ्याला त्रास नाही, घर काळं होत नाही, चांगलं प हे केलं तरी त्याच्यापासून आम्हाला मोदी सरकारने चांगला फायदा केला, शरीराला पण चांगला त्या गॅसापासून फायदे आहेत.
पेट्रोलियम कंपन्यांच्या वितरकांकडून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाल्यावर वाशिम जिल्ह्यात आतापर्यंत चार हजार तीनशे सहासष्ट कुटुंबांना मोफत गॅस जोडण्या मिळाल्या आहेत.
श्री शिंगुरुसी इंडियन ग्रामीण वितरक अनसिंग या एजन्सीमध्ये आपण सध्या Ujjwala regular, S C S T म्हणजे आदिवासी बौद्ध समाज, त्याच्यानंतर ज्या लोकांना घरकुल मिळालेले आहेत किंवा फॉरेस्ट एरिया अशा लाभार्थ्यांना आपण ही स्कीम शंभर रुपयामध्ये देत आहे. तसेच त्यांना योजनेबद्दल माहिती सांगून त्यांच्या घरी जाऊन गॅस कनेक्शन फिट करून गॅसबद्दल सुद्धा त्यांना आपण माहिती देत आहे.
दिवसभर मोलमजुरी केल्यावर थकून भागून येणाऱ्या महिलांना आता तासनतास चूल फुंकावी लागत नाही, जाळ पेटण्याची प्रतीक्षा करावी लागत नाही. क्षणार्धात पेटणाऱ्या गॅसच्या चुलीनं स्वयंपाकाचा वेळ कमी झालाय. महिलांच्या आरोग्याच्याही समस्या कमी झाल्या आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंमलबजावणीमुळे ग्रामीण महिलांच्या जीवनात खऱ्या अर्थानं सुखाचे दिवस आले आहेत.
रायगड जिल्ह्यात अलिबागमधल्या रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मदतीनं नाबार्ड या संस्थेतर्फे जिल्ह्यातल्या दीडशे महिला बचत गटांना कर्ज वाटप इरादापत्रांचं वाटप करण्यात आलं. महिला स्वाभिमानी आणि स्वावलंबी झाल्यामुळे देशाचा विकास होत आहे. एकूण सत्याऐंशी लाख महिला बचत गट देशात असून त्यामुळे सुमार सुमारे दहा कोटी कुटुंब जोडली गेली आहेत, असं नाबार्डचे महाव्यवस्थापक उदय शिरसळकर यांनी सांगितलं. महिला बचत गटांना दिलेल्या कर्जाची शंभर टक्के परतफेड होत असल्यामुळे बचत गटांना कर्ज देण्याकडे बँकांचा कल असतो, असं त्यांनी सांगितलं.
बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी तयार केलेल्या खाद्यपदार्थ, आभूषणं, शोभिवंत वस्तूंचं प्रदर्शनही यावेळी भरवण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे नवनिर्वाचित अध्यक्ष हाजी अराफत शेख यांनी काल आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. अल्पसंख्याक मंत्री विनोद तावडे यांनी त्यांना पदाचं शासन राजपत्र प्रदान केलं. आयोगाचे मुख्य सचिव जमीर शेख यांनी हाजी अराफत शेख यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. हाजी अराफत शेख यांनी काही दिवसांपूर्वीच शिवसेनेतून भाजपामध्ये प्रवेश केला आहे. दहशतवादाशी दोन हात करण्याच्या दृष्टीनं भारतीय लष्कराच्या दक्षिण विभागासोबत म्यानमार, भूतान, श्रीलंका, बांगलादेश, थायलंड आणि नेपाळ या देशांच्या सैन्यदलाचा संयुक्त लष्करी सराव होणार आहे. लष्कराच्या दक्षिण विभागाचे प्रमुख डी आर सोनी यांनी पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. येत्या दहा सप्टेंबरला पुण्यात औंध इथल्या लष्करी तळावर हा सराव होईल. या सरावात या सर्व देशांच्या लष्कर प्रमुखांबरोबरच प्रत्येक देशातले पंचवीस जवान सहभागी होणार आहेत. सोळा सप्टेंबरला संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, लष्कर प्रमुख बिपिन रावत यांच्या उपस्थितीत सरावाचा समारोप होईल, अशी माहितीही सोनी यांनी दिली. मुंबईतल्या नेहरू विज्ञान केंद्रात कालपासून पाचव्या आंतरराष्ट्रीय हरित आरोग्य परिषदेचं आयोजन करण्यात आलं. तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णांना लाभ देण्याच्या उद्देशानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. पर्यावरण, आरोग्य या मुद्द्यांवर या तीन दिवसीय परिषदेत विविध परिसंवाद होणार आहेत. बारा देशांमधले तज्ज्ञ, विद्यार्थी आणि संशोधक या परिषदेत सहभागी झाले आहेत. चतुरंग प्रतिष्ठानचा जीवन गौरव पुरस्कार यंदा आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार सुहास बहुलकर यांना जाहीर झालाय. त्यांच्या कार्याचा आढावा घेणारा हा वृत्तांत.
चित्रकलेच्या विश्वात प्रसिद्ध चित्रकार सुहास बहुळकर यांचं नाव कुशल, प्रतिभाशाली आणि कल्पक चित्रकार म्हणून प्रसिद्ध आहे. चित्रकलेची आवड त्यांना लहानपणापासूनच होती. विशेषतः व्यक्तिचित्र काढण्यात त्यांचा हातखंड. वयाच्या दहाव्या वर्षी त्यांनी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं व्यक्तिचित्र काढून त्यांना भेट दिलं होतं. त्यानंतर त्यांनी काढलेली लोकमान्य टिळक, जे आर डी टाटा, विनोबा भावे, देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची व्यक्तिचित्र अजरामर ठरली. यासोबतच त्यांनी राज्य शासनासाठी अनेक चित्ररथही तयार केले. मुंबईतल्या जे जे महाविद्यालयात त्यांनी काही काळ प्राध्यापक म्हणून काम केलं. मध्य प्रदेशातील चित्रकूट इथं त्यांनी साकारलेलं चित्ररामायण फारच गाजलं. देशातच नाही तर परदेशातही त्यांची चित्र प्रसिद्ध आहेत. अनेक देशात त्यांच्या चित्रांच्या प्रदर्शनाला उदंड प्रतिसाद मिळतो.
बहुळकर फक्त चित्रकार नाहीत तर एक चांगले लेखक देखील आहेत. कलावंत आणि माणूस, आयुष्याची मौल्यवान माती, बॉम्बे स्कूल आठवणीतले अनुभवलेले आणि दृश्यकलेवरील सहा खंड या पुस्तकांचं त्यांनी लेखन केलं आहे. कलेची अविरत सेवा करणाऱ्या या कलाकाराला आमचा सलाम.
सहा वेळा अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावणाऱ्या अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सनं या स्पर्धेच्या महिला एकेरीची अंतिम फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीच्या सामन्यात सेरेनानं सेवास्तोवावर सहा तीन सहा शून्य अशी मात केली. सेरेनाचा अंतिम सामना जपानच्या नाओमी ओसाकाशी होईल. नाओमीनं अमेरिकेच्या मेडिसन कीजला सहा दोन सहा चार असं सरळ सेट्समध्ये हरवून अंतिम फेरीत प्रवेश केला. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि अंतिम क्रिकेट सामना आज ओव्हल मैदानावर होणार आहे. मालिका हातातून गमावलेल्या भारतीय संघासाठी आजची लढत प्रतिष्ठेची बनली आहे. भारतानं यापूर्वीच ही मालिका एक तीन अशी गमावली आहे. दरम्यान इंग्लंडचा सलामीचा फलंदाज ॲलिस्टर कुक आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त होणार असल्यानं हा त्याचा शेवटचा सामना जिंकून कुकला निरोप देण्याचा मानस इंग्लंडच्या संघाचा आहे. हवामान. राज्यात येत्या चोवीस तासात कोकणात आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. याच काळात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जागतिक मोबिलिटी शिखर परिषदेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत उद्घाटन. भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांच्या लष्करांमध्ये माहितीचं आदानप्रदान करण्यासाठीच्या दुसऱ्या करारावर उभय देशांच्या स्वाक्षऱ्या. राष्ट्रपती रामनाथ कोविंद चेक प्रजासत्ताकमध्ये दाखल, भारतीय व्यापार प्रतिनिधींची घेतली भेट. कुपोषणाऐवजी पर्यटनासाठी पालघर जिल्हा ओळखला जाईल असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विश्वास. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातला पाचवा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना आजपासून ओव्हलवर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.